नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, Pratik marathi corner चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेला आता ब्रेक. वित्त विभागाचा सवाल, बोजा कसा सहन करायचा, काय आहे आक्षेप, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेला वित्त विभागाने ब्रेक लावला असल्याची माहिती आहे. तिजोरीवर राज्याच्या या योजनेमुळे पडणारा बोजा कसा सहन करायचा असा प्रश्न वित्त विभागाने उपस्थित केला अशी माहिती समोर आलेली आहे. महायुती सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. महायुती सरकारकडून विशेष शिंदे गटाकडून या योजनेची सध्या प्रचंड गाजावाजा केला जात आहे. मात्र अजित पवार मंत्री असलेल्या अर्थ विभागास हा योजनेसाठी राजी नव्हता. तर अर्थ खात्याने ही योजना सुरू करण्यास विरोध दर्शविलेला होता अशी कुजबूज आहे. तर काय आहे आक्षेप? सर्वप्रथम या योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भातील तरतूद कशी करायची? राज्याची आर्थिक स्थिती बरी नाहीये. राज्यावर साडेसात लाख कोटीचे कर्ज असताना ही योजना आणणं कितपत योग्य आहे? दुसरं आहे, मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होण्यापूर्वी योजनेसाठी चार हजार सहाशे सत्याहत्तर कोटी मंजूर कसे? महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बालकल्याण अनेक योजना आहेत. एकाच लाभार्थ्यांना दोन दोन योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. योजनेच्या व्यवहाराचा वरचेवर आढावा घेतला पाहिजे. मुलगी अठरा वर्षाची होताच एक लाख रुपये देतो, यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी लागतात. प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या पाच टक्के म्हणजे दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयाचा खर्च असणार आहे अशी वित्त खात्याने म्हटलेले आहे. आता प्रशासकीय व राजकीय वर्तुळात सुरू आहे. महायुतीच्या नेत्यांकडून याबाबत सगळी आळबेळ असल्याचे दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात अर्थ खात्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला तीव्र विरोध केल्याची माहिती आता समोर येत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत योजना मंजूर करण्याआधीच अर्थ विभागाने यावर आक्षेप नोंदवलेले होते. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे ही, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ला ब्रेक दिला गेलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.